बघा, कालच्या लेक्चरला आपण सुरुवात केलेली होती, त्याच्यामध्ये आपण त्रिकोणाचा शिरोलंब आणि मध्यगा. आता पहिल्यांदा आपण काय विचारात घेतलं रे, त्रिकोणामध्ये एकूण किती भाग असतात? 6 भाग असतात. 3 काय असतात रे? शिरोबिंदू. शिरोबिंदू कोणते कोणते आहेत? आता इथं आपण एक त्रिकोण घेतलाय, त्याचे शिरोबिंदू कोणते आहेत? ए, बी आणि सी. त्याच्यानंतर 3 भुजा असतात, म्हणजे 3 बाजू कोणत्या कोणत्या येतात? ए बी बाजू झाली, दुसरी झाली बी सी आणि तिसरी झाली ए सी. असे एकूण 6 घटक असतात. मग 6 घटकांमध्ये आपल्याला शिरोलंब म्हणजे काय असतो? तर शिरोलंब म्हणजे काय असतो? कोणता पण एक शिरोबिंदू घ्यायचा आणि त्याच्या समोरच्या बाजूवरती काय टाकायचा? लंब टाकायचा. मग आपण कोणता बिंदू घेतला? पी हा शिरोबिंदू घेतला. याच्यावरून आपण PW हा काय टाकला? लंब टाकला. कोणत्या बाजूवरती टाकला रे? QR या बाजूवरती लंब टाकला. ह्या लंबालाच म्हणजे ह्या PW लाच आपण काय म्हणतो? शिरोलंब म्हणतो. तसं दुसरा शिरोबिंदू घेतला कोणता? Q. त्याच्यातून QS हा काय टाकला? लंब टाकला. कुठल्या बाजूवर टाकला? समोरची बाजू कोणती? PR. म्हणजे QS काय झाला रे? शिरोलंब. त्याच्यानंतर R हा बिंदू घेतला, त्याच्यातून आपण काय केलं? PQ वरती लंब टाकला. कोणता टाकला? RT. आणि RT हा काय झाला? याचा शिरोलंब झाला. असे 3 शिरोलंब येतात आणि ते एकाच बिंदूमध्ये छेदतात आणि तो एक जो बिंदू असतो तो 3 शिरोलंबामध्ये एक सामायिक बिंदू असतो आणि त्या सामायिक बिंदूला आपण काय नाव दिले? म्हणजे एच नाव दिले. आणि एच म्हणजेच काय असतो रे? शिरोलंब संपात बिंदू किंवा त्याला लंब संपात बिंदू असं म्हणतात. बघा, हे आपण इथं लिहिलेलं आहे, लंब संपात बिंदू मिळाला. त्याच्यानंतर मग 3 त्याच्या गोष्टी आल्या. काटकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा कुठं असतो रे? काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवर. आणि काटकोन करणारा शिरोबिंदू म्हणजे कोणाला? इथं यमाला. म्हणजे कुठला पण त्रिकोण येऊ दे, असा काटकोन करणारा जर त्रिकोण असेल तर काटकोन करणारा त्रिकोणाला आणि इथं जे काही नाव दिलेलं असेल ते नाव म्हणजे तुमचा काय असणार आहे? शिरोलंब संपात बिंदू किंवा लंब संपात बिंदू आपल्याला मिळणार. म्हणजे आता मी इथं पी नाव दिलं असतं तर हा पी काय झाला असता रे? लंब संपात बिंदू. कुणाचा? काटकोन त्रिकोणाचा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला कोणतं मिळालं? लघुकोन त्रिकोण घेतला. लघुकोन त्रिकोणामध्ये आपण लंब संपात बिंदू हा कुठं असतो? त्रिकोणाच्या अंतर्भागात. त्रिकोणाचा आतला भाग आणि बाहेरला भाग. मग अंतर्भागामध्ये इथं लंब संपात बिंदू कुठं आला बघा? त्रिकोणाच्या आतल्या भागामध्ये आला, अंतर्भागामध्ये आला असं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर आपण काय बघितला? विशाल कोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा कुठं असतो? बाह्य भागामध्ये असतो. आणि त्यानुसार बघा बाह्य भागामध्ये तो कसा येतो, तर हा झाला तुमचा लंब संपात बिंदू. तर हा लंब संपात बिंदू ह्या त्रिकोणाच्या बाह्य भागामध्ये आहे. त्रिकोणाचा अंतर्भाग केवढा रे? हा भाग फक्त, आणि ह्या भागाचा तो कसा आहे? बाहेर आपल्याला बघायला मिळतोय. ठीक आहे. तर हे आपण काय बघितलं कालच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय बघा, तर मध्यगा म्हणजे काय असतात किंवा मध्यगा काय मिळतात आपल्याला, त्या त्या गोष्टींचा विचार करायचा आहे. तर बघा, मध्यगा म्हणजे काय बघायला मिळते, तर लक्षात ठेवायचं, जसं आपण आता शिरोलंब बघितला तर शिरोलंब बघितला तशा पद्धतीनेच मध्यगा पण असते. मध्यगा म्हणजेच आपल्याला काय मिळते, तर आपण आता त्याचा विचार करूया. बघा, पहिल्यांदा आपण मध्यगेची व्याख्या करूया. मध्यगा काय विचारात घ्यायचं आपल्याला, मध्यगा. तर आता मध्यगा काय असते, तर लक्षात ठेवायचं, त्रिकोणाचा शिरोबिंदू. बघा, त्रिकोणाचा शिरोबिंदू, शिरोबिंदू मग तो कोणता पण घ्या, शिरोबिंदू आणि समोरील बाजूचा मध्यबिंदू, समोरील बाजूचा मध्यबिंदू, अरे मध्यबिंदू मध्यबिंदू जोडणारा रेषाखंड, जोडणारा रेख असं म्हणू शकता किंवा रेषाखंड, रेख आपण पाहिजे तर पूर्ण लिहूया, रेषाखंड म्हणजे मध्यगा होय, मध्यगा होय. बघा, मध्यगेची व्याख्या मिळाली आपल्याला. आता ह्या व्याख्येनुसार आपण काय करूया, तर त्रिकोण घेऊया. आता त्रिकोण कुठला आपण घ्यायचा, आपण असा त्रिकोण घेतला, हा आपण घेतला त्रिकोण. त्रिकोणाला नाव देऊया पी, क्यू आणि आर. आता बघा, पी क्यू आर काय झाले रे, त्रिकोणाचे शिरोबिंदू झाले, बरोबर आहे. मग आता बघा, पी हा शिरोबिंदू जो आहे त्याच्या समोरची बाजू कोणती, क्यू आर. क्यू ह्या शिरोबिंदूच्या समोरची बाजू कोणती, पी आर. आणि आर ह्या शिरोबिंदूच्या समोरची बाजू कोणती, पी क्यू, बरोबर. बघा, पी च्या समोरची बाजू क्यू आर, क्यू च्या समोरची बाजू पी आर आणि आर च्या समोरची बाजू पी क्यू. मग आता काय करायचं, तर बघा इथं त्रिकोणाचा शिरोबिंदू, मग आपण आता कोणता शिरोबिंदू घेऊया, पी. पी हा शिरोबिंदू आणि समोरील बाजूचा मध्यबिंदू. समोरील बाजूचा मध्यबिंदू म्हणजे काय करायचं रे, आता उदाहरणार्थ बघा, क्यू आर च लांबी जर 10 असेल, 10 सेंटीमीटर असेल, तर मध्यबिंदू म्हणजे कुठे येणार रे, 5 सेंटीमीटरवर. म्हणजे इकडल्या साईडला 5 सेंटीमीटर आणि इकडल्या साईडला सुद्धा काय येणार, 5 सेंटीमीटर. आता समान भाग असतील तर ते कसे दाखवायचे असतात, समान, बरोबर. म्हणजे आपण त्याला दोन दोन रेषा ओढल्या आणि हा तुमचा मधला बिंदू मिळाला, हा मध्यबिंदू झाला. ह्या मध्यबिंदूला नाव देऊया आपण यम. काय नाव दिलं? यम. बघा आता हे 5 सेंटीमीटर वगैरे आपल्याला गरजेचं नाहीये, तर लक्षात ठेवायचं हा समान भाग करणारा बिंदू म्हणजेच आपल्याला काय मिळणार? मध्यबिंदू. हा मध्यबिंदू आणि हा शिरोबिंदू. बघा पी हा शिरोबिंदू आणि त्याच्या समोरच्या बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणारा रेषाखंड म्हणजे काय? मध्यगा. म्हणजे मध्यगा कोणती आली सांगा? पीएम. पीएम ही काय झाली? मध्यगा. मगाशी आपण काय काढत होतो रे? शिरोलंब. शिरोलंब म्हणजे काय? या बिंदूतून समोरच्या बाजूवरती काय टाकायचा? लंब. इथं लंब नसतो, लक्षात ठेवायचं. इथं काय तो समोरच्या बाजूचा मध्यबिंदू येतो, समोरच्या बाजूचा मध्यबिंदू. आता तसंच इथं बघा क्यू हा शिरोबिंदू घेतला तर ह्याच्या समोरची बाजू कोणती? PR. आता PR चा पण काय काढायचा? मध्यबिंदू काढायचा. समजूया हा मध्यबिंदू आहे आणि याला नाव देऊया आपण एन. ठीक आहे. आणि मग आपण काय करून घ्यायचं? हे जोडून घ्यायचं. बघा हा भाग आणि हा भाग समान आहे असं समजूया. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आपण काय करायचं? आर च्या समोरची बाजू कोणती? PQ. PQ चा मध्यबिंदू घ्यायचा, समजूया हा आहे. ठीक आहे. ह्याला आपण एल देऊया नाव. तर आता काय मिळणार आपल्याला? याला जोडायचं असं. ठीक आहे. समजूया हे आणि हे समान आहे. ओके. बघा असं आपल्याला मिळालं. तर अर्थ काय झाला बघा, क्यू च्या समोरची बाजू आली PR, PR चा मध्यबिंदू कोण आहे? एन. आणि QN काय झाली आपली? मध्यगा. पी च्या समोरची बाजू कोणती आहे? QR. QR चा मध्यबिंदू कोणती आहे? एम. म्हणजे PM काय झाली? मध्यगा. त्यानंतर आर ची समोरची बाजू कोणती आहे? PQ. त्याचा मध्यबिंदू कोण आहे? एल. म्हणजे RL काय झाली? मध्यगा. आणि ह्या सगळ्या मध्यगा एका बिंदूमध्ये छेदतायत. या सगळ्या मध्यगा ज्या आहेत त्या एका बिंदूमध्ये छेदतायत आणि ह्या बिंदूला आपण नाव देऊया आय. काय नाव देऊया? आय. ठीक आहे. आय किंवा ह्याला जी नाव देऊया, ह्याला वेगळं नाव देऊया आपण, काहीतरी जी नाव देऊया. ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं ह्या तीन मध्यगा आपल्याला एका बिंदूमध्ये छेदतात. याला काय म्हणणार आहे आपण? मध्यगा संपात बिंदू. कसला बिंदू म्हणायचा? मध्यगा संपात बिंदू. मगाशी आपण कोणता बघितला होता? लंब संपात बिंदू. तसा इथं आता कोणता येतो? मध्यगा संपात बिंदू. कोणता येतो? जी येतो. बघा या पद्धतीने आपल्याला मिळतं. तर आता बघा याच्यामध्ये सांगूया आपण शिरोबिंदू, शिरोबिंदू कोणता? शिरोबिंदू पी व समोरील बाजू समोरील बाजू, समोरील बाजू कोणती? QR चा मध्यबिंदू, QR चा मध्यबिंदू कोण आहे रे? मध्यबिंदू कोणता आहे? यम, यम. म्हणून PM हा ही काय आहे? मध्यगा, मध्यगा. सेम कंडिशन कोणती सांगणार? दुसरी सांगूया. हे झालं पहिलं, तर दुसरं काय लिहूया? शिरोबिंदू कोणता? शिरोबिंदू Q, बरोबर, शिरोबिंदू Q व समोरील बाजू, समोरील बाजू, समोरील बाजू PR चा मध्यबिंदू, मध्यबिंदू कोणता येणार? N. म्हणून कोणता येणार रे? QN ही काय झाली? मध्यगा आहे ना, बरोबर? QN ही मध्यगा. आता तिसरं तुम्ही लिहू शकाल, सांगा, तिसरं पण सांगा लागलीच. शिरोबिंदू, शिरोबिंदू R व समोरील बाजू, समोरील बाजू PQ चा मध्यबिंदू, मध्यबिंदू कोणता? L. म्हणून कोणता येणार? RL ही मध्यगा. आणि काय म्हणणार बघा आता, तसेच PM comma QN आणि RL मध्यगा, मध्यगा जी बिंदूत छेदतात, जी बिंदूत छेदतात, छेदतात. म्हणून जी हा काय तो रे? मध्यगा संपात बिंदू, संपात बिंदू. दिसते का? एक मिनिट, मी वाटल्यास हा हे वाक्य पलीकडे घेऊया, काही हरकत नाही. मध्यबिंदू कोणता? L ना. म्हणून आता बघा काय इथं लिहायचं आहे आपल्याला, मी इथंच लिहितो ते, फक्त कलर बदलतो म्हणजे आपल्याला सांगता येईल. इथं काय सांगणार आता? PM comma कोणता येणार? QN आणि कोणता येणार? RL मध्यगा मध्यगा जी बिंदूत छेदतात, बरोबर ना? जी बिंदूत छेदतात छेदतात म्हणून जी हा काय रे? मध्यगा संपात बिंदू आहे. आलं डोक्यात? मध्यगा संपात बिंदू. आता इथे एक महत्वाचा मुद्दा आपल्याला शिकायचा आहे. तर आता काय महत्वाचा मुद्दा आहे बघा. परत आपण एक त्रिकोण काढूया. ठीक आहे, बघा जेवढं तुम्ही स्वतः पण असं प्रॅक्टिस कराल तेवढं हे तुम्हाला चांगलं होत जाणार आहे. तर आता त्रिकोण घेतला, त्रिकोणाचं नाव देतो मी, समजूया आपण LMN. त्याच्यानंतर बघा एल हा शिरोबिंदू, त्याच्या समोरची बाजू कोणती रे? MN, बरोबर ना? एल ह्या शिरोबिंदूच्या समोरची बाजू कोणती? MN. आता MN चा आपण मध्यबिंदू घेऊया, समजा हा मध्यबिंदू आहे, म्हणजे हे दोन समान भाग झाले, बरोबर ना? मग आता हा मध्यबिंदू आहे, ह्याला नाव काहीतरी देऊया आपण पी. तर आता काय कंडिशन होणार बघा रे, LP काय होणार? मध्यगा. ठीक आहे, तसं बघा एम हा शिरोबिंदू, त्याच्या समोरची बाजू LN, LN चा मध्यबिंदू घेऊया, इथं कुठेतरी आहे असं समजूया. ठीक आहे, तर इथं काय होणार, हा भाग आणि हा भाग काय होणार समान, आणि याला नाव देऊया आपण क्यू, म्हणजे काय होणार आता MQ म्हणजे काय होणार आपली मध्यगा. तसं बघा एन हा शिरोबिंदू, त्याच्या समोरची बाजू कोणती? LM, त्याचा मध्यबिंदू इथं कुठेतरी आहे समजूया आपण. ठीक आहे, त्याला नाव देऊया आर. आणि आता आपण काय जोडूया, काय मिळणार आपल्याला सांगा, म्हणजे ही बाजू आणि ही बाजू कशी आहे, समान आहे. ठीक आहे, तर आपल्याला काय मिळेल बघा, RN किंवा NR हा काय होणार आपला मध्यगा, आणि मध्यगा कुठे छेदतात रे, एका बिंदूमध्ये छेदतात, त्याला आपण काय म्हणणार जी. जी हा काय झाला मध्यगा संपात बिंदू. बघा जी हा मध्यगा संपात बिंदू आलो. आता बघा इथे एक महत्वाचा मुद्दा येतो, मध्यगा संपात बिंदू. बघा मी इथं कलर बदलतो थोडासा, मध्यगा संपात बिंदू जी कोणता आहे, जी ना, बरोबर का? मध्यगा संपात बिंदू कोणता आहे, जी. जी हा प्रत्येक मध्यगेला, प्रत्येक मध्यगेला मध्यगेला 2:1 प्रमाणात प्रमाणात विभागतो, विभागतो. अर्थ काय जा आता ते बघूया आपण. ठीक आहे, पहिल्यांदा विभागतोय काय ते आपल्याला बघायला पाहिजे. आता 2:1 प्रमाण म्हणजे काय रे? पहिली मध्यगा कोणती आपली? LP. LP ला जी किती भागामध्ये विभागतं? 2:1. म्हणजे हा भाग जर 2 भाग असेल तर हा भाग किती असणार आहे? 1. तसा बघा दुसरी मध्यगा कोणती आपली? MQ. MQ ला जी बिंदू कशामध्ये छेदतो रे? 2:1 प्रमाणात. त्यानंतर बघा NR, NR ला किती भागामध्ये छेदतो? 2:1. आता हे 2:1 म्हणजे नेमकं काय? तर उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ ही एक पूर्ण रेषा आहे. ठीक आहे, आता ह्या पूर्ण रेषेची किंमत आहे 90 सेंटीमीटर. किती आहे? 90 सेंटीमीटर. म्हणजे इथून इथपर्यंत 90 सेंटीमीटर. आता ह्याचे 3 समान भाग पाडायचे. किती समान भाग? 3. म्हणजे हा एक झाला आणि हा एक झाला. ठीक आहे, बघा 3 समान भाग म्हटल्यानंतर एका भागाची किंमत किती येणार आहे? अरे तोंडी सांगायला पाहिजे. हे पूर्ण आहे 90 सेंटीमीटर, 30 म्हणजे किती येणार? हे 30 भाग येणार, हे 30 येणार आणि हे 30 सेंटीमीटर येणार, बरोबर ना? मग आता बघा 2:1 म्हणजे काय? आता हा बिंदू जर घेतला, हा बिंदू बघा ह्याच्या इकडल्या बाजूला किती भाग आले रे? 2 आले भाग ना, 2. आणि इकडल्या बाजूला किती आले? 1 भाग आला. म्हणजे ह्याला प्रमाण काय म्हणतात रे? 2:1. म्हणजे बघा इथून इकडला भाग किती असणार आहे रे? 60. आणि इकडला एक भाग किती असणार आहे? 30. लक्षात आलं का? मग आता तुम्हाला दिलं समजा 6 सेंटीमीटर. किती दिलं? 6 सेंटीमीटर. मला सांगा हा बिंदू जर 2:1 प्रमाणात विभागत असेल तर इकडला भाग किती असणार आहे आणि इकडली किंमत किती असणार आहे? इकडली 2 आणि इकडले किती असणार आहे? 4. झालं का? कारण का 60 टोटल आहे, म्हणजे इथं 4 सेंटीमीटर आणि इकडे 2 सेंटीमीटर, आणि 4/2 म्हणजेच काय 4 भागिले 2 केलं की तुम्हाला किती मिळणार आहे? 2/1. आणि ह्यालाच आपण काय म्हणतो? 2:1. डोक्यात आलं पहिल्यांदा? 2:1 म्हणजे काय असतंय? कुठला पण संख्या देऊ द्यात. मग आपल्याला आता 15 दिलं, समजा किती दिलं? 15. 15 सेंटीमीटर आहे आणि इथं एक बिंदू दिला, तो काय करतोय? याला 2:1 प्रमाणात विभागतोय. तर हा भाग केवढा आणि हा भाग केवढा सांगा. इकडल्या साईडला 5 आणि इकडल्या साईडला 10, म्हणून काय होणार रे? 10 भागिले 5 म्हणजे काय मिळणार आपल्याला? 10 2:1. हा आता हे उलट मी घेतलंय, लक्षात ठेवा, कारण का आपण इकडनं इकडे यायला पाहिजे, 5 5/10 व्हायला पाहिजे, परंतु नाही, मला काय पाहिजे? हा भाग किती भाग येतो? 2 भाग येतो आणि हा भाग किती येतो? 1 भाग. कारण का 15चे 3 समान भाग किती होणार रे? 5 5 होणार आहेत, बरोबर ना? इथं 5, इथं 5 आणि इथं 5. त्यातला 2 भाग एकाकडे जाणार आणि एक भाग एकाकडे जाणार, असं आपल्याला मिळतं. याला म्हणतात 2:1 प्रमाण. लक्षात आलं? 2:1 प्रमाण. आणि म्हणून लक्षात ठेवायचं काय इथं सांगितलं आपण, काय सांगितलं? मध्यगा संपात बिंदू हा प्रत्येक मध्यगेला कोणत्या प्रमाणात विभागतो? 2:1 प्रमाणात विभागतो. हा नियम लक्षात आला का?
बघा, 2:1 प्रमाणात विभागतो. मग याच्यावरती तुम्हाला गणित देतात, म्हणजे उदाहरणार्थ आता मी गणित देतो, काय गणित असू शकते बघा. तर समजा तुम्हाला सांगितलं जाईल, इथं मी गणित तयार करतो, एकदम साधं गणित आपण तयार करूया. समजा LG बरोबर 6 सेमी, 6 सेमी, तर मध्यगा LP ची किंमत किती, किंमत किती किती येणार? 9 सेमी. LP ची किंमत किती येणार? 9 सेमी. कशी काय आली? कारण 2 भाग म्हणजे किती आलं रे? 6 आलं. मग आपल्याला एक भाग म्हणजे किती येणार? 3. मग हे 6 अधिक हे 3 म्हणजे झालं किती? 9. मग तुम्हाला आता मी LP ची किंमत विचारली ना, याच्याऐवजी तुम्हाला म्हणते GP ची किंमत किती? 3. डोक्यात येते का? असं सांगितलं जाईल. या पद्धतीने आपल्याला काम करता येईल. त्याच्यानंतर असं पण विचारतील, म्हणजे उदाहरणार्थ बघा, हा फसवा प्रश्न. कसा प्रश्न? तर बघा, उदाहरणार्थ हा LP ही त्रिकोण MNL ची मध्यगा आहे, मध्यगा आहे, मध्यगा आहे आणि MN बरोबर 10 सेमी आहे, 10 सेमी आहे, तर MP ची किंमत किती? MP बरोबर किती? प्रश्न समजून घ्या. काय प्रश्न विचारला? 5 सेमी. संपलं काम. का 5 सेमी? कारण काय? P हा बिंदू काय असणार आहे? जर मध्यगा LP ही जर मध्यगा असेल तर P हा बिंदू काय असणार आहे? समोरच्या बाजूचा मध्यबिंदू असणार आहे. आणि मध्यबिंदू असेल तर तो रेषाखंडाचे काय करणार रे? समान 2 भाग करणार. मग ह्याची किंमत जर 10 असेल तर MP ची किंमत किती असणार आहे? 5. म्हणून MP बरोबर काय मिळणार आपल्याला? 5. डोक्यात आलं का? साध्या साध्या गोष्टी आहेत, फक्त साध्या साध्या गोष्टी कशा करायच्या हे डोक्यात राहिलं पाहिजे. हे लक्षात आलंय? सगळं लक्षात आलंय का?